नमस्कार, मी संजना, मनसे सोशलच्या रोजगाराच्या संधी या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील, भारतातील खाजगी आणि सरकारी नोकरीच्या संधी सांगत असतो. त्यामुळे हा व्हिडिओ नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी खास आहे आणि महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूयात. सुरुवातीला आपण सरकारी नोकरीच्या संधी पाहूयात. कृषी आणि ग्रामीण विकासासाठी राष्ट्रीय बँक अंतर्गत वेगवेगळ्या विभागामध्ये सुरू असलेल्या भरतीमध्ये सहाय्यक व्यवस्थापक ग्रेड ए या पदासाठी असणाऱ्या सर्व रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. यासाठीचे संपूर्ण राज्यभरातून उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्याची प्रक्रिया आता सुरू करण्यात आली आहे. या भरतीमध्ये उमेदवारांची निवड ही परीक्षेद्वारा केली जाणार आहे. सदरील भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज स्वीकारले जाणार आहेत. उमेदवारांकडे 15 ऑगस्ट 2024 पर्यंतची वेळ असणार आहे, म्हणजे 15 ऑगस्ट 2024 ही अंतिम मुदत आहे. या भरतीमध्ये उमेदवारांची जी निवड आहे ती परीक्षेद्वारा केली जाणार आहे. यासाठीची लिंक आहे ती समोर तुम्हाला स्क्रीनवर दिसते, तसंच आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देखील ही लिंक देऊ. दुसरी संधी आहे हाऊसिंग अँड अर्बन डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनमध्ये. या ठिकाणी सिनियर एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर पद, executive director, assistant general manager, senior manager, general manager, manager, deputy general manager, assistant general manager, senior मॅनेजरची पदं रिक्त असून अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे त्याला सुरुवात झाली आहे. अर्ज करण्यासाठी HUDCO या अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच hudco.org.in वर तुम्ही भेट द्यायची. अधिक माहिती तिथे तुम्हाला मिळून जाईल. जळगाव येथील कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात मोठी भरती निघाली आहे. या भरतीच्या माध्यमातून प्रॅक्टिसचे प्राध्यापक पदाच्या रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. या भरतीसाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येतात. इच्छुक उमेदवारांनी आपला जो अर्ज आहे तो ऑफलाईन किंवा ऑनलाईन या दोन्ही पद्धतीने भरायचा आहे, म्हणजे भरू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख 19 ऑगस्ट 2024 असणार आहे. ऑनलाईन अर्जासाठी registrar@nmu.ac.in हा ईमेल ID असणार आहे. तर ऑफलाईनसाठी कुलसचिव कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव 425001 इथं तुम्ही अर्ज पाठवू शकता. जालना जिल्ह्याच्या वेगवेगळ्या पथकातील रिक्त 195 होमगार्ड पदांसाठी नवीन भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. होमगार्ड पदासाठी 17 ऑगस्ट 2024 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. उमेदवाराचं जे शिक्षण आहे ते यासाठी कमीत कमी 10वी उत्तीर्ण असावं आणि त्याचं वय 20 ते 50 वर्षापर्यंत असणं आवश्यक आहे. यामध्ये पुरुषांची उंची 162 सेंटीमीटर आणि महिलांची उंची 150 सेंटीमीटर असायला हवी. यासाठीचा जो अर्ज आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आला आहे. शिवाय स्क्रीनवरही ही वेबसाईट तुम्हाला दिसत आहे. आता आपण काही खाजगी नोकरीच्या ज्या संधी आहेत त्या देखील पाहूयात. महाराष्ट्र टाइम ऑनलाईन या कंपनीसाठी फुल टाइम मल्टीमीडिया प्रोड्युसरची गरज आहे. लोकेशन मुंबईचं असणार आहे. व्हिडिओ प्रोडक्शनमध्ये किमान तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. तसेच डिजिटल मीडियाचा थोडाफार अनुभव तुम्हाला असायला हवा. व्हिडिओ प्रोडक्शन आणि स्क्रिप्ट रायटिंग हे कौशल्य असणं आवश्यक आहे. तुम्ही तुमचा जो रिझ्यूम आहे तो Vishal.bade1@timesinternet.in यावर पाठवू शकता. HCL take या कंपनीत सॅप कन्सल्टंटसाठी जागा भरती निघाली आहे. यासाठीचा जो फॉर्म भरायचा आहे त्याची जी वेबसाईट आहे ती कॅप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच ती जी वेबसाईट आहे ती तुम्हाला स्क्रीनवरही दिसते. TCS या नामांकित कंपनीसाठी सर्व्हिस डेस्क एजंट या पदासाठी भरती केली जाते. पुणे आणि बंगलोर हे लोकेशन असणार आहे. लिंक्डइन थ्रू तुम्ही अप्लाय करू शकता, अर्ज भरू शकता. त्याची जी लिंक आहे ती आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. डिजिटल फ्लेक्स सोल्युशन ही जी कंपनी आहे त्या कंपनीत MBA marketing इंटर्नसाठी जागा भरल्या जात आहेत. लोकेशन पुणे असणार आहे. ही जी तुम्हाला लिंक दिसते त्या लिंकद्वारे तुम्ही अप्लाय करू शकता. बार्कलीज ही जी कंपनी आहे ती company financial analyst, relationship manager, risk management analyst, software engineers, data scientist, compliance officers, market analyst, IT support specialist या सगळ्या पदांसाठी भरती करते. पुणे, चेन्नई आणि इतर ठिकाणी देखील लोकेशन असणार आहे. ऑगस्ट एंडपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन देऊ शकता. ॲप्लिकेशनची जी लिंक आहे ती आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊच. या आहेत सरकारी आणि खाजगी नोकरीच्या संधी. त्यामुळे हा व्हिडिओ पुन्हा बघा, गरजूंना आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच नोकरीच्या संधी जाणून घेण्यासाठी आठवणीनं चॅनलला सबस्क्राईब करा.